सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या आणि आकर्षक बॅग, महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या बॅगच्या व्हरायटी, तसेच ऑफिस करता आणि घरगुती वापराकरता आकर्षक बॅग उपलब्ध. पत्ता: रविवारपेठ भाजी मंडई, तहसीलदार कार्यालयासमोर, सातारा. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. साताऱ्यात पाळत ठेवून वकील महिलेच्या दुचाकीच्या डिकीतून तीन लाख रुपये लंपास. साताऱ्यात पाळत ठेवून वकील महिला दुचाकीच्या डिकीतून अज्ञात चोरट्याने तीन लाख रुपयांचं महत्वाचे कागदपत्रे लंपास केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. साताऱ्यातील पोस्ट ऑफिस मधून तीन लाख रुपयांची रक्कम काढल्यानंतर ते दुचाकीच्या डिकीत ठेवण्यात आली. रिमांड होममध्ये काम असल्याने वकील महिला आतून बाहेर येईपर्यंत अवघ्या चाळीस मिनिटांमध्ये चोरट्यांनी तीन लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. वैशाली मंगेश जाधव, वैत्रेच्या, राहणार रामनगर, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी घडली आहे. पैसे, बँकेचे पासबुक, चेकबुक, वकीलपत्राच्या प्रती अशी कागदपत्रे चोरी झाली आहे. दिव्यांगाचे बोगस प्रमाणपत्र, मुख्याध्यापक निलंबित. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचीही कारवाई सुरू. सोकासन तालुका माण जिल्हा परिषद शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक विनायक रामचंद्र पानसा यांनी चाळीस टक्केचे दिवाणपत्र सादर केले होते. जिल्हा रुग्णालयातील अपदृष्टी तपासणीमध्ये हे प्रमाणपत्र तीस टक्केचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. बोगस प्रमाणपत्र देऊन प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराज यांनी विनायक पानसंडे यांना जिल्हा परिषद सेवेतून निलंबित केले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. साताऱ्यात वृद्धाला हनी ट्रॅपमध्ये अडकवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, महिला ताब्यात. साताऱ्यातील उपनगरात वृद्धाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्याच्याकडून पैसे, सोने घेऊन ब्लॅकमेल करत हनी ट्रॅपमध्ये अडकवणाऱ्या टोळीचा सातारा शहर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात महिलेला ताब्यात घेण्यात आले आहे. सातारा पोलिसांनी शुक्रवार रात्री ही कारवाई केली. सातारा उपनगरात वृद्धाची सुमारे दोन वर्षापूर्वी एका महिलेसोबत ओळख झाली. यातून महिलेने वृद्धाला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. वेळोवेळी भेटीगाठी झाल्यानंतर महिलेने वृद्धाकडून पैसे घेण्यास सुरुवात केली. यातूनच महिलेने आणखी साथीदारांना सामील करून दोघांचे अश्लील फोटो, व्हिडिओ काढले. यामध्ये वृद्ध घाबरला. या टोळीने मागेल तसे पैसे, सोने देण्यास भाग पाडून ब्लॅकमेलिंग करण्यास सुरुवात केली. त्यातून वृद्धाने पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी कारवाई करून संबंधित टोळीला ताब्यात घेतले आहे. साताऱ्यात वडील मुलीला मारहाण, एकावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा. सातारा प्रतापहंस पेठेतील इमारतीच्या पार्किंगमध्ये वडिलांना मारहाण होत असल्याने सोडवण्यास गेलेल्या मुलीला लाथ मारून ढकलून दिल्याने मुलगी जखमी झाली आहे. या प्रकरणी त्याच अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या संशयितावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पूजा कमलाकर पिसा, राहणार गंगासागर अपार्टमेंट, प्रतापगंज, सातारा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित ओंकार अजय इनामदार, राहणार गंगासागर अपार्टमेंट, प्रतापगंज पेठ, सातारा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
साताऱ्यातील दौलतनगर येथील रस्त्यावर पाण्याचे डोह. सातारा शहरालगतच्या दौलतनगर परिसरात पावसाने अंतर्गत रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. ठिकठिकाणी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पाणी साचून डबके आणि डोह तयार झाले आहेत. त्यामुळे विद्यार्थी, प्रवासी आणि वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहेत. रस्त्यांची ही दुरावस्था साचलेल्या कचऱ्याचे ढीग आणि तुंबलेल्या गटारांमुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षाविरोधात आता रहिवाशांनी तीव्र संताप व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. कराडात हॉटेलमध्ये जेवण करताना मित्रावरच ताटाने हल्ला. हॉटेलमध्ये जेवण करताना झालेल्या किरकोळ वादातून दोघा युवकांनी एकाच्या डोक्यात जेवणाचे ताट घातले. गोवारे मार्गावर गजानन हाऊसिंग सोसायटीमध्ये एका हॉटेलमध्ये ही घटना घडली. याबाबतची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. अभिजित तानाजी ओवाळ, वय बत्तीस, मूळ राहणार कोपर्डे हवेली, सध्या राहणार महाबळेश्वर याने फिर्याद दिली आहे. या प्रकरणी गणेश बालेखान सरगडे व अल्पेश आनंदा गाडे, दोघेही राहणार कोपर्डे हवेली, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराड येथे विद्युत वाहक तारांची चोरी. कराड शहरातील वाकान रोडवर कृष्णांगण सोसायटी समोर इमारतीचे बांधकाम सुरू असताना वायरिंगसाठी आणलेल्या एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या विद्युत वाहक ताराचे चाळीस बंडल चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना गुरुवारी सकाळी साडेआठ वाजण्यास सुमारास उघडकीस आली. याबाबत विजयकुमार विनायक सपकाळ यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चाफळ फाटा परिसरात दोन्ही प्रजातीचे कासव जप्त. सातारा वन विभाग व स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चाफळ फाटा ते माझगाव फाटा पाटण या दरम्यान मैत्री हॉटेल परिसरात स्थानिक गुन्हे शाखा व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे कारवाई करून पाडोशी तालुका पाटण येथील गणेश प्रवीण चव्हाण याला सापळ्यातून ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन्ही प्रजातीचे कासव जप्त करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचला होता. तेव्हा संशयित एक जण मोटरसायकल घेऊन येत असताना पोलीस पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्या दुचाकीच्या हँडलला एका पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये दुर्मिळ प्रजातीचे कासव आढळून आले. मोटरसायकल व कासव दोन्ही जप्त करून उमरठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडूज येथील रेशनिंग दुकानाचा परवाना रद्द. वडूज येथील रास्तभाव दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी दिले आहेत. वडूज येथील रास्तभाव दुकानदार प्रसाद किसनराव शेटे यांच्या विरोधात शेखर सुरेश पाटोळे, राहणार वडूज यांनी जिल्हा पुरवठा शाखेकडे तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पुरवठा विभागाने दुकानाची पाहणी केली. त्यानंतर दुकानाची शंभर टक्के अनामत रक्कम जप्त करण्याचा आदेश देण्यात आला आहे. तपासणीत धान्य वाटपातील अनियमितता आढळून आले आहे. तपासातील इतर दोषांबाबत शास्ती म्हणून दुकानदारास पाच हजार रुपयाचा दंड करण्याचा आदेश देण्यात आला आहे. तफावतीत आढळलेले जादा धान्य शासन जमा करावे, तसेच तफावतीतील धान्याची वसुली करावी, तसेच दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा असे आदेश जिल्हा पुरवठा अधिकारी देशमाने यांनी तहसीलदार बाईमाने यांना दिले आहेत. म्हसवडच्या कृषी सेवा केंद्रावर भरारी पथकाची कारवाई. खताचे जादा दर व लिंकिंगद्वारे विक्री केल्याचे उघड. युरिया खताची जादा दराने व खताची लिंकिंगद्वारे विक्री करून शेतकरी व शासनाची फसवणूक केल्याने म्हसवड तालुका माण येथील बाप्पा कृषी सेवा केंद्रावर छापा टाकून जिल्हास्तरीय भरारी पथकाने कारवाई केली. कृषी सेवा केंद्राची तपासणी केली असता तफावत आढळून आली असून खताचा नमुना रासायनिक विश्लेषणासाठी कोल्हापूर येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. लोणंद पोलिसांकडून तीन लाख रुपयांचे पंधरा मोबाईल तक्रारदारांना परत. सीआयआर पोर्टल व तांत्रिक बाबींच्या आधारे महाराष्ट्रातील तसेच परराज्यातील मोबाईल मिळालेल्या लोकांशी लोणंद पोलिसांनी संपर्क साधून हरवलेल्या मोबाईलवरची माहिती प्राप्त करून जुलै व जुलै दोन हजार पंचवीस मध्ये लोणंद पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे गहाळ झालेले तीन लाख रुपयांचे पंधरा मोबाईल तक्रारदारांना परत केले आहे.
तरडगाव तालुका फलटण येथील ग्रीनफील्ड कंपनी एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्यास अटक. तरडगाव तालुका फलटण येथील ग्रीनफील्ड ॲग्रोकेम इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधील प्रादेशिक विक्री व्यवस्थापक संदीप रामप्रसाद खरात, वय चाळीस, राहणार चंदवानगर, जळगाव याने कंपनीचा विश्वास संपादन करून स्वतःच्या फायद्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे प्रतिभा ॲग्रो या नावाने ग्रीनफील्ड कंपनीचा एकूण एकावन्न लाख रुपये किमतीचा माल घेऊन त्यापैकी दोन लाख रुपये रक्कम कंपनीत देऊन बाकी एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक केली होती. त्याबद्दल त्याला पोलिसांनी अटक केली आहे. फलटण येथील श्रीराम कारखान्याजवळ अपघातात एक ठार, तिघे जखमी. फलटण येथील श्रीराम साखर कारखान्याजवळच्या पेट्रोल पंपाजवळ पंढरपूर रोडवर पिकअप व कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कार चालक ठार झाला व अन्य तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. अभिजित रामभाऊ मोरे, राहणार झिरपवाडी, तालुका फलटण असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर पिकअप चालक आदित्य विनोद भोटे, राहणार पिंपरद, तालुका फलटण, प्रसाद उर्फ चिकू राजेंद्र मोरे, राहणार झिरपवाडी, तालुका फलटण, रोहन आप्पासाहेब कापसे, राहणार कापसे वस्ती, पिंपरद, तालुका फलटण अशी जखमींची नावे आहेत. कुसगाव तालुका वाई ग्रामस्थांचे खंबाटकी घाटात तहसीलदारांविरोधात बोंबाबोंब आंदोलन. वाई तालुक्यातील कुसगाव या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने सुरू करण्यात आलेला ब्लॅक स्टोन क्रेशर बंद करण्याची ग्रामस्थांनी मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढला आहे. शुक्रवारी तहसीलदार सोनाली मिटकरी यांनी ग्रामस्थांची भेट घेतली. यावेळी तहसीलदारांनी आंदोलकांशी क्रशर बंद करण्याबाबत चर्चा केली, मात्र लेखी देताना पत्रात त्याचा उल्लेख न करता दिशाभूल केली. याविरोधात ग्रामस्थांनी खंबाटकी बोगद्यातच बोंबाबोंब आंदोलन केले. त्यामुळे घाटात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. याचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. पाचगणी येथील पायनवूड शाळेच्या संचालकावर फसवणुकीची तक्रार, कर्मचाऱ्यांची आणि पालकांची पोलीस ठाण्यात धाव. विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेनंतर काही कारणास्तव शाळा सोडायची वेळ आल्यास शाळा प्रशासन पूर्ण वर्षाच्या फीची मागणी करून त्यांचा दाखला अडवून ठेवला जात असल्याचे प्रकार समोर आले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन धोक्यात आले असून पालकांना मोठ्या आर्थिक फसवणुकीला सामोरे जावं लागत आहे. याबाबत पाचगणी येथील Pinewood International School and Junior College या नावाजलेल्या बोर्डिंग स्कूल विरोधात पाचगणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांनाच वेठीस घालण्याची ही व्यवस्था असल्याचे बोलले जात आहे. कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडल्यानंतर त्याचा अनुभव प्रमाणपत्र, सेवापत्र, पीएफ कागदपत्रे, नोकरी सोडल्याचे पत्र दिले जात नाही. त्यामुळे दहा ते पंधरा कर्मचारी सध्या नव्या नोकरीपासून वंचित आहेत. त्यांच्या कुटुंबियांवर आर्थिक संकट ओढावले आहे. याबाबत पाचगणी पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल झाल्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी सांगितले. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.